नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली 11 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली 40 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7316 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6908 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली 135 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, आवक आलेली 3 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 633 क्विंटल, जात आहे लाल हरभरा, जास्तीत दर आहे 7380 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये क्विंटल.